तिला घेऊन आलीस व्हय?
होय.
काय
असे आपली गाडी अशी मस्तपैकी घ्यायची.
कसला काय करतायस? मम्मी याला दही लागलंय वाटतं इथं. हॅलो भावानो, माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भावानो, आज वाजलेले आहेत सात आणि तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही सात व्ह्यू दिलेले आहेत, तर thank you भावानो, तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. हा असा काही नजारा आहे आमच्या इथे, कसं दिसतंय बघा, फील करा.
एक येणं जाणार सगळे दिसते मग कसं करायचं?
चुलीवर जेवण करायला लागले, ही काय बघायला आली ही काय? ऐ काय करतोयस? ही काय स्टेट मारायला आलायस? काय स्टेट मारायला आलायस? भावांनो बघू शकताय फुलाचे झाड. ऐ काय करतोयस? काय करतोयस? हा काय करतोयस? मम्मी याला दही लागलंय वाटतं इथं. होय? ऐ त्या डोळ्यापाशी काहीतरी झालंय अगं.
अरे ते हे उठतंय कुठलं काय नाही सांगते डॉक्टरला पण.
काय हिला नाही काय उठलं? आपण बांधाय नाही काय तर कसं दिसतंय?
अरे काय ते
एवढं मोठं दिसतंय.
होय. वाजलं या
काय
साडे नऊ वाजले. ही भाकरी ने जाण खा जा तिथं.
फोन करू?
हळूच
इधर. हा
भासतोय बाबा.
कालची वेळ
असे आपली गाडी अशी मस्तपैकी घ्यायची.
कसली
असली गाडी मस्तपैकी घ्यायची.
कुठली कसली गाडी पाहिजे? तर भावानं आपण निघालोय दवाखान्यात, जरा दुखायला लागलं इथे. काय म्हणतेस?
आत्ता आलोय हॉस्पिटलमध्ये, नंबर लावलाय. तर भावांनो, आपण आलोय आता दवाखान्यातनं आणि आता वाजलेत बारा. तर हो का, कसं दिसतंय सांगा.
आता काय करावं ह्याचं, जिकडं तिकडे हिडी.
मम्मी मम्मी तिला घेऊन आलीस व्हय?
होय.
काय काय करायला
हो.
तू पदर तरी घे म्हणायचं का नाही?
लागले? काय कवा आलीस?
आत्ताच की येते.
<laughs> मग अशी का उभारली, अशी का उभारली?
नाही, फोटो काढते.
हा, फोटो काढतोय मी, व्हिडिओ काढतोय काय? हम्म तू काय घ्यायला गेलेलीस व्हय? घ्यायला गेलेलीस व्हय? आप आपल्या इथला गॅस संपलाय म्हणलं, आता चूल मम्मीने की कसं केलंय बघा, चूल करायला लागतंय पर्याय. तर व्हिडिओ एडिट झाला आहे. तर सर्वांनी तोपर्यंत बघितला असेल तर, आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मराठी भावाला फॉलो करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.